साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती न व्हिडिओ येण्याचं कारण म्हणजेच नवीन कामाला राहिलेलो आहे. तर मित्रांनो, सगळे साई भक्त वर्षभर ज्या दिवसाची वाट बघतात तीच म्हणजे शिर्डी वारी. तर तो आज दिवस मित्रांनो उजळलेला आहे. तर आता मी निघतोय भांडूपवरून, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. तर रोशन निघाला आहे दिव्यावरून, तुम्हाला भांडूपला भेटणार आहे आणि नंतर भांडूपवरून आम्ही जाणार आहोत मालाडला. तर आपली पालखी मालाडवरून निघते. रोशन आलेला आहे आणि रोशनची ह्या वर्षाची शिर्डी वारी पहिली असणार आहे. मग निघूया. ए साईराम, ओम साईराम. डायरेक्ट भेटू आता मालाडमध्ये. ए शंकरभाई, साईराम साईराम.
बरे आहेत ना आपण?
मित्रांनो, मालाडला पोचलेलो आहोत आपण आणि शंकरभाई भेटलेला आहे. साईराम माऊली, साईराम साईराम.
साईराम साईराम.
चला इकडे नंतर आपण बाबांचं सुद्धा दर्शन घेऊ. पहिले आपण बॅगा टाकूया. साईराम भाई लोक, साईराम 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 बोल के. अरे भाई साईराम भाई, साईराम.
साईराम मोली.
पाय बघा, दाखवतो नंतर. साईमय सकाळ मित्रांनो, यावर्षी आपल्यासोबत हा रथ असणार आहे. एकदम भारी रथ आहे. चला आपला पब्लिक कुठे बघूया. पटेल भाई साईराम साईराम. पटेल भाई,
काय नवीन वस्तू आणली? व्हिडिओ कॅमेरा
व्हिडिओ कॅमेरा यूट्यूबला दिसणार तुम्ही.
डायरेक्ट. साईराम.
तुम्ही तुम्ही काय येत नाही मग ब्लॉगनुसार तुम्ही बघू शकता.
Right right right.
सात दिवसाचे सात ब्लॉग येणार आहेत.
Okay okay.
हा साईराम हो ना, साईराम पांडुरंग साईराम श्री भाई साईराम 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 साईराम. अरे भाई, आपला पब्लिक आला इकडे, तुम्हाला बघितले इथे पण पुढे गेला सर्व. साईराम साईराम
Sairam.
Sairam. Nitesh
Sairam.
फिरत्या कुठे गेला? फिरत्या फिरतेच कुठे गेला? अरे काय तुम्ही लपताय तिकडे यार. साईराम साईराम.
गुप्त गोष्ट घेत आहेत.
जय साई, ओम साईराम. मंदिरात जाऊया आपण, बाबांचं दर्शन घेऊया आधी. साईराम निले बा, मनापासून दर्शन घे.
श्री सच्चिदानंद
Jay sai, ओम साईराम. मित्रांनो, शिर्डी वारीचा प्रवास सुरू झालेला आहे. मालाड ते शिर्डी आपला प्रवास असणार आहे. ओम साईराम. आणि आपले सगळे मित्रमंडळी भेटलेले आहेत. निघालो आता. कसा प्रवास होतोय बघूया हा वर्षीचा.
चांगला होता त्यावेळी.
निलयभाईचा गेल्या वर्षी पहिला वर्ष होता आणि आज दुसरा वर्ष आहे आणि सगळ्यांच्या पहिला फॉर्म भरला नाही. <laughs> ओम साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम. माया किती वाजता आलास? चार. चार वाजता मालाडला पोटलाय. कुठून? मानखुर्द. मला पावणे चारला फोन केला, बाईकने आला.
बरोबर होता जोडीला.
हा तुझ्या जोडीला होता. आणि निल्याबाई पण पनवेलवरून आला. विनोद साईराम भावा, साईराम. ओमकार राजकुमार साईराम साईराम. हा, आम्हाला सांगितलं ना हे टी शर्ट घालायचे आहेत त्या.
मेसेज बघितलं ग्रुपला.
कुठे? ग्रुपला एस एम एस मी नाही बघितला यार. बाय हे बघा सगळ्यांनी हे फुल टी शर्ट घातलेत गेल्या वर्षीचे, बारक्यानी पण घातलं. मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत साईधाम बोरवली. चला आतमध्ये जाऊया. पालखी आपली इथे थांबलेली आहे. साईधाम मंदिर.
एक साले ट्राय कर जल्दी आने.
साईराम साईराम प्रणय भाई साईराम. आणि मित्रांनो आमचा लाचचा झेंडा आलेला आहे. माया बाय साईराम बाबा साईराम. ए हा मंगेश भाई साईराम.
मंगेश भाई, मंगेश भाई,
हे ला साईराम.
साईराम.
हर्षद भाई साईराम. हे लाच झेंड्याची जिम्मेदारी माझ्याकडे.
महेश अवघडे यांच्याकडे यावर्षी.
काय बोलतोस यावर्षी लाच झेंडा?
साईराम नाही, तात्पुरता आहे, तात्पुरता आहे.
आणि परत <laughs> हा
बदली कामकाज.
बदली कामगार
शिफ्ट शिफ्ट चेंज होणार आहे दुपारनंतर.
दुपारनंतर. चला आम्ही लाच झेंड्यापर्यंत राहिलो. पाठीमागे कोण पदयात्री आहेत. अरे सचिन भाई काय साईराम भाई साईराम. हे बघा सगळ्यातून लास्ट आलेले पदयात्री. सागर भाई साईराम साईराम साईराम.
हे काय झालं पण?
पहिल्या दिवसाचा पहिला हॉल्ट. चटाई टाकायला सुरुवात झालेली आहे. हे चटाई किती आहे त्या वर्षी? काय हे ती बघ, ती चटाई बोलवतो, मोठी आहे ती, ती मोठी साईज आहे, ही लहान साईज वाटते रे.
बिग साईज आहे.
विनोद, ते गेल्या वर्षीची ना, मग ही मोठी वाटते, ही लहान वाटते.
ती कोमास दी जरा.
पहिला ब्रेक आहे, पहिला ब्रेक.
पहिला ब्रेक. साईराम.
साईराम साईराम साईराम. हे नवीन पदयात्री साठ सुट आहेत ना, काय टेन्शन नाही ना? साईराम बोल के. रोशन ओके ना? हे इकडे बस बस रे भावा, इकडे लाजू नको, सगळे आपलीच माणसं आहेत. हे नितेश, आज पहिला दिवस आहे म्हणून त्याला एकटा एकटा वाटेल ना?
नाही तर काय एकटा वाटायची काही जरूरत नाही आपला.
साईराम बोलके. सकाळचा आजचा नाश्ता आहे. तर ह्या हॉल्टवरती आहे भाई साईराम, छोटे काना साईराम, सोने भाई साईराम साईराम.
साईराम मालिक, साईराम साईराम साईराम.
हे काना काय नाश्ता आहे?
मिसळपाव, पावभाजी असेल, मिसळपाव असेल.
मिसळ पाव, क्या बात आहे. साईराम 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 साईराम.
अरे लिंबू पिलून घ्या.
लिंबू पिलून घ्या.
हा,
सगळ्यातला का थोडा थोडा.
काय बोलतो, सुरुवात कुठून करायची संकेत? तुला वाटेल तिथून कर, काय काय ते आधी बघ.
शिऱ्यामध्ये नको टाकू लिंबू.
मला वाटलं खीर आहे,
मला पण वाटलं काय तसंच आहे.
चहा भेटेल पुढे. चलो साईराम बोल के.
बाबा थोडा असा
रामकृष्ण हरी. भाई सात दिवस खाके पिके मजा करने का है what में.
बाबा के मठ में खाओ पिओ
आणि इकडे बघा, आजच्या पहिल्या हॉलपासूनच ऑनलाईन.
हे काय चालू आहे? कॉल चालू आहे की काय स्टेटस ठेवताय? रील बनवताय? रील बनवताय काय? <laughs> व सगळ्यांचे मोबाईल खाली झाले आता. सायराम माऊली, विकास बुवा, सायराम.
साईराम साईराम साईराम.
विकास बुवा यावर्षी बिझी असणार आहेत, तरी पण पुढे तुम्हाला बुवांच्या कंठातून भजनं ऐकायला मिळतील. बघूया पुढे.
ओम साईराम.
ओम साईराम. माऊली झाला नाश्ता?
माऊली झाला रस्ता आमचा. फोटो बिटो काढा आमच्या ह्याच्यात आणि पाठवा आम्हाला.
नाही, तुम्ही दिसणारच आहेत सात दिवस आता.
सात दिवस दिसणार.
तुम्ही ना दिसलं तर आम्हाला राहायचं आहे काय? चॅनल चालवायचं आहे की नाही आमचा?
पदयात्रा संपल्यावर परत आपली एक वारी करायची. वारी करायची, बरोबर बरोबर.
हा.
यावर्षी कुठे करूया वारी? तिकडेच करूया.
तर मित्रांनो, माझ्यासाठी बॅड न्यूज आहे. बघूया, बाबांची इच्छा ना,
हम्म, काय बोलतोय?
ते लागलंय गाडीवरून थोडंसं झालंय स्लिप.
ए गप झोपा रे.
होईल ना प्रणय? आज तुला सुकलेलं वाटतं ना दादा?
हम्म, चुकेल थोडं.
हम्म.
पावडर येतं माहिती ते मेडिकलला भेटत ते.
नाही, दोन दिवस म्हणजे त्या डॉक्टरच्या गोळ्या घेतल्यात ना, त्यामुळे थोडंसं सुकलंय. या बघ, इथलं पण ढोपरावरचा सुकलंय.
मलम बिलम काय? हा, इथला चुकलं एकदम.
आपण आज आहे ना, काल रात्री पूर्ण बहुतेक सुकलेलं वाटलंय. बघूया, माझ्यासाठी बॅड न्यूज आहे, पण साईराम सगळेजण बोलतायत घेऊन जाऊ तुला कसं तरी पकडून. चालतोय, नाही चाललो तर मग आपण सेवेकरीमध्ये घुसू. चालेल ना?
चालेल.
चालेल बोलतायत, पण वारी मला चुकवायची नाही.
साईराम मित्रांनो, दुपारच्या हॉल्टवरून आता पालखी निघालेली आहे. जेवण वगैरे आमच्या आता दुपारच्या हॉल्टला झालेलं आहे. आणि आता काय काय भेटलंय?
फ्रुटी, पाणी,
पाण्याची बॉटल, फ्रुटी, चॉकलेट कोणाला भेटलंय? चॉकलेट, फ्रुटी भेटले?
चॉकलेट पण, फ्रुटी पण.
चॉकलेट कुठे आहे?
चॉकलेट.
ए चॉकलेट, चॉकलेट तुला तुला पण चॉकलेट भेटलंय ना? साईराम. आता डायरेक्ट पालखी जाणार ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये संध्याकाळची आरती होणार आणि लाचचा रात्रीचा हॉल्ट असणार आहे भिवंडीमध्ये. चला बोल ओम साईराम. साईराम. अरे चाला, धावा धावा चिटकव ना. ओम साईराम. साईराम. अरे डम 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 डमरू वाला,
डम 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 डम
अरे शंकरा उघड तिसरा डोळा नि दर्शन दे रे मला. साईराम मित्रांनो, साईराम साईराम.
साईराम साईराम.
तर मित्रांनो आता पालखी आपली पोचलेली आहे, म्हणजे ठाण्यामध्ये प्रॉपर एंट्री केलेली आहे. पुढे ब्रिज दिसतोय तुम्हाला इथे, तर त्या ब्रिजच्या तिथून आपण लेफ्ट टर्न मारून भिवंडीमध्ये जाणार आहोत. आणि आज रात्रीचा हॉल्ट आपला असणार आहे भिवंडीमध्ये. तर आता इथे पुढे जाऊन आपली संध्याकाळची आरती होईल, त्याच्यानंतर पालखी पुढे जायला निघणार. अजूनपर्यंत एकदम साटसूट आहोत आपण. राजकुमार काय साईराम, गप्प गप्प एकदम. कोण आहे अजून? संतोष दादा आहेत. चला मित्रांनो, मी पण साटसूट चाललोय, पायाला काय प्रॉब्लेम नाही आहे अजून ना वा.
हम्म बरोबर.
ॲक्च्युली मागच्या संडेला बाईकवरून थोडंसं पडलो आणि पाय थोडा घासलाय, जास्त नाही पण दोन दिवस त्रास झाला भरपूर. वाटलं नव्हतं, मी असं विचार करून आलोय की सेवेकरीमध्ये जाईल, पण बाबांची कृपा चालतो एकदम.
बाबांची कृपा आहे, खूप कृपा आहे.
आणि पाय पण सुकला, मी जखम थोडी सुकल्या आज. बघूया अजून सहा दिवस काढायचे आहेत आपल्याला.
सहा दिवस बरोबर, सहा दिवस आहे.
मित्रांनो आता आपण आलेलो आहोत आरतीच्या हॉल्टला. इथे आपली संध्याकाळची आरती होईल आणि डमरूवाले आलेले आहेत परत. यावर्षी रेकॉर्ड कोण तोडणार नाही.
थांबवा तुमचा रेकॉर्ड कोण तोडणार नाही यावर्षी. Record break. Shankar bye, Om Sairam. Jitubhai Sairam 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 Sairam. चला तिकडे फुल झाली आपली सीट, इथेच बसूया, आपलंच आहे. <laughs> चला मित्रांनो, शंकरबाईच्या बाजूला येऊन बसलोय, कारण तिकडे बघा एकदम आपली मंडळी सगळी फुल झालेली आहे. अरुण, आता नाश्ता काय असणार?
असं काय समोस समोस
असा काय समोसा? मग काय वॉर्निंग काय दिली ना? वॉर्निंग काय दिल्यास?
जास्त खायचा.
<laughs> अबा काय बोलतो, जास्त खायचा
जमल झाली का? जमल झाली का? नाहीतर बाजा होईल.
नाहीतर मग मग नंतर रात्रभर ढासढूस करत राहा.
आरती Sai Baba सौख्यदाता देवा चरणारजतारी द्यावा दाता विसावा.
आजच्या पहिल्या दिवसाचा प्रवास आम्ही ठाण्यापर्यंत पस्तीस किलोमीटर चाललेलो आहोत आणि पाच किलोमीटर राहिला आहे तो आता भिवंडीपर्यंत प्रवास असणार आहे आणि आपला रात्रीचा हॉल्ट तिथे असणार आहे. तावडे आलेला आहे आणि मला जो व्हिडिओ काढण्यामध्ये सपोर्ट करतो वारीमध्ये तो किरण तावडे.
ओम साईराम.
ओम साईराम भावा.
बाबांसाठी आणि तुझ्यासाठी सर्व काही मी
कधी ढोलकी वाजवायला गेलो, कधी भजनासाठी बसलो तर तावडे शूट करतो. भावासाठी एक लाईक झालीच पाहिजे. ओम साईराम.
चांगली व्हिडिओ बनवतो, याला लाईक करा आणि शेअर करा.
साईराम बोलके.
राम.
बाळ म्हणी तू देव माझा, मी तुझाच वारकरी.
तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती
मित्रांनो, रात्रीच्या हॉल्टला पालखी थांबलेली आहे. रात्रीची आरती झालेली आहे. पालखी इकडे पाठीमागे आहे आणि सगळे वारकरी आता रात्रीचा महाप्रसाद करून झोपलेले आहेत. तर मग भेटू आपण आता उद्या सकाळी दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.